करा. पण गड्या, आता एवढ्या कामाच्या ओघात लोकांना तेवढंही ऐकणं जड जाते. जेवढा सोपा परमार्थ होईल ना तेवढा सोपा आहे. आणि त्यात काय झाले, आम्हाला यूट्यूबला बघतात लोक, मग आनंदाने बोलावतात. आणि आमची 1 मिनिटाची क्लिप व्हायरल झाली की मग तर लय अवघड. ते तिथं आम्ही लय भारी पोपटागत बोलतो आणि एक तास इथं फेल जातंय ना कीर्तन. मग पाकिट बघा बी जड येतंय दडपण. गड्या, हे काय बघितलं नाही, वेगळेच झालं निराळे इकडं. तुम्हारे को नहीं बोल रहा मैं, आप लोग बोल रहे हैं हमारे उधर का ऐसा होता है कभी कभी. इधर मेरे बारे में नहीं होएगा. दोन चार नोटा जास्त गेल्यावर लोड घेऊ नका, लांबून आलोय मी. विठ्ठल विठ्ठल. अहो, काय आम्हा कीर्तनकारांना काय कमी नाही, खरं सांगतो तुम्हाला. आम्हाला परमार्थाने एवढं दिलं ना गड्या, ज्या संतांच्या जोळ्या मोकळ्या राहिल्या ना त्यांचं चरित्र सांगून आमच्या जोळ्या भरत्यात. अजून काय द्यावं परमार्थाने आम्हाला? तरी आम्ही म्हणावं असं झालं, काय नाही काय नाही, सगळं ज्याचं त्याचं प्रारब्ध गड्या. आज तरुणांसाठी कीर्तन सांगणारे फक्त 2च मिनिट.